रोडला, कारण आता वटाणा बघ बरं, वटाणा आहेत का? अगं कडक खायला लागणार ना, ते आहेत का नाही एक बार बघून घे.
तिकडं जायचं पण जायला लागेल तिकडं.
होय. आपला उंब्रज बघा. आता त्याच रोडनं आम्ही पुढं आलो, त्या खूप खुश झालेत बरं का. वटाणा कुठं आहे माया? पुढं आहे का? तर पुढं बसले आहेत मग ते बघू आता. फुटाणं खाताना जात म्हणजे ट्रेनमध्ये लागणार ना वटाणं फुटाणं, तिकडे भेटत नाही आपल्याकडची वस्तू, नाही का नाही? हे बघा, आहेत का? तर हे बघू शकता इथं आहेत.
एक एक किलो किलो घेणार आहे.
हा, बघू की किती किती घेतोय. तर हे बघा, इथं आहेत वटाणं फुटाणं. इकडं बसलेत आपले फळ फ्रूटवाली बसतेत. तर मावशीपाशी पोचलोय आम्ही, हे घायला लागलोय.
अहो, हे किती घ्यायचं ताई?
ठीक आहे, मुरमुरे वगैरे. हा, तर ही कसं देणार तुम्ही?
किती घ्यायचे? मामा आमच्या जाऊ बाई त्या.
मी थुरली आहे.
हा.
हा, पहिलं मी करायची सासू सोबत, आता मी नसते तर ही करते.
एवढ्याच आहे. हम्म. आता त्या इथं नसतात ना.
हा, खारी बुंदी कशी दिली?
खारी बुंदी पण तशी.
होय. तर मावशीबाई आता आम्हाला पॅकिंग करायला लागलेत जाण्यासाठी घेऊन. चांगले चांगले हे करा बरं का,
लय खालचं मीठ घालून.
मीठ घालू नका. लांब घेऊन जाणार आहे दिल्लीला मी, त्यासाठी चांगलं द्या. तर मावशीबाई हाय करा. मावशीबाई, आपल्या मावशीबाई पण आहेत बघा.
दीदी दमताडी आहे बरं का आपल्या.
हाय हाय. मावशी, तुम्ही आता सगळीकडे दिसणार मोबाईल वर.
बर, मी दिल्लीला जाऊन आली.
आला का? कशाला गेला होता? बद्रीनाथ?
हा, चारी धाम केले, चारी धाम, चारी धाम केले.
बद्रीनाथला गेला होता व्हय? केदारनाथ बिदारनाथ. तुम्ही पण दिसणार, तुमचा दुकान दिसणार. आता फेमस तुमचा दुकान, मावशींचा दुकान फेमस करा. जर इथं उंब्रजवर हवे आहे बघा, इथं जवळ वर चाललेत गाड्या, इथं आला ना तर इथं वटाणं फुटाणं आणि नमकीन सगळे खायला नक्कीच या. ठीक आहे. तरी बघा मावशी इथं जवळच रोडच्या जवळच बसतेत हो का इथं. तर मी सासूबाईंसोबत याची, तर आता इथं नाही म्हणून कोण ओळखना जास्त मला. ठीक आहे, <laughs> आपल्याला जास्त कोण ओळखना. हे हो का इकडं दुपारची वेळ आहे, भीड तर लय असते, पण दुपारची वेळ आहे ना त्यामुळे आहे नाही. संध्याकाळची किती भीड असते, आपल्या गर्दी असते तर.
गर्दी असते.
तर बघा आता मी घेतलंय फुटाणे बिटाणे, तर खारी बुंदी पण घेते, सोनूला आवडते. ठीक आहे, मुलगा खातो. वरचा वरचा द्या, असं देऊ नका मग, नाही वरचं वरचं द्या. लांब येणाऱ्या माणसांना थोडं चांगलं द्यावं.
चांगलंच आहे दिदी.
चांगलंच आहे माहित आहे. चला बाय करा मावशी. हा, तर खूप मज्जा केली बरं का, सगळे हसायला लागलेत, खूप मज्जा करते. तर ही बघा दुकान, आता दुसरा रोड घेतलाय, बाजार इथं राहिला. सुकट बोंबी सुकट वगैरे कोण खातं नक्की सांगा कमेंटमध्ये. आजकाल तर सगळेच खातेत म्हणा, कारण मी थोडंसं घेतलेलं आहे. आणि ही बाजारपेठ आपला, इकडं गाड्या लागलेत, पाणीपुरी वगैरे सगळे बघू शकता. बाजारपेठ खूप मोठा आहे, डेलीचा बाजार आहे ना माया. आणि जर आठवड्याचा बाजार सोमवारी असतो, इतका मोठा असतो ना, ही तर नाही, हे तर ऑलरेडी डेलीचंच असते. सोमवारचा बाजार तर पूर्ण रोडवर असतो.
क्या हुआ? कहाँ पे? तर चला, आता भाभीला पण भेटून आली मी. तर बाजार बघितला. ती एमपीच्या आहेत, खूप हसवतेत बरं का. मी इथं असताना त्यांच्याबरोबर ओळख आहे. तर चला, बाजारपेठ असा बघून घ्या उंब्रजचा. इथून रोड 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 इथून तिथून असतं. माया, कुठं नमकीन घेऊ आता आणि निघू आता. पॅकिंग काही झालेली नाही, रात्री निघायचं आहे आपल्याला. तर ही बघा, रेशमी धागा घ्यायचा आहे आपल्याला. कुठं आहे? तिथं बसते ती वे आपल्या झाडाखाली. अच्छा, दे मला. तर चला, परत तुम्हाला फिरवते. इथंच वापस यायला लागलं आम्हाला. कुठं आहे? एक गुंडी भेटली की बास ग. स्क्रू एक घेऊ. हा, आपण तिथंच घ्यायचो, तिथंच बसते ना का पिपळाच्या झाडाखाली.
इथं पण घेतली.
हं? चल तिकडं, गाडी आहे मागं. तर पिपळाच्या झाडाखाली बघा, इथं घेतोय मंगळसूत्र आम्ही. इथंच घ्यायचं बघा मंगळसूत्राचं सगळं. बसलं समोर इथं. कुमकुम बांधून दे, ठीक आहे मला.
हा, रेशमी दोरा.
दोऱ्याची.
गळ्यातलं बटवायचं.
गटबाई.
हा, नाही, हा.
हा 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 हा, कितीचा हे?
हे आमच्या.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
10.
एक मिनिट. एकच एकच स्क्रू ठीक आहे. तर मी स्क्रू वगैरे घेते, इथूनच घेते, तुमच्याकडूनच घ्यायचे पहिले पण. हा, चांगला बघून द्या.
इथलंच आहे आपण त्या.
आता मी बाहेर आली समजा, पण इथलीच आहे प्रॉपर. ही जी जाव आहे, तुम्ही पहिलं ओळखून गेला असतील हा?
माझी जाव आहे. आमच्या जाऊबाई. हा.
हा, आम्ही दोघीच पहिलं शॉपिंग करायचो.
करायचं.
आता असं 5-6 वर्ष झाला.
त्या बाहेर आहेत ना. आर्मी. बाहेरच असते त्या, आर्मी मध्ये आहेत ना.
त्यामुळे.
नाही नाही.
हो, जम्मूवरनं आता पोस्टिंग आली माझी.
दिल्लीला.
दिल्लीला आहे मी आता. माझे मिस्टर आहेत त्यांच्याबरोबर. असं मुलं शाळेला आहेत ना माझे. हो, चला. तरी बघा, ताईकडून मी घेतलं बरं का. मी यूट्यूबर आहे म्हणून दाखवते. मला केक बनवायची कलर पाहिजे तर कुठंच घावना झाले. आणि केकचं भांडं पण हुडकतोय दोघी, <laughs> माया आणि मी, पण कुठंच घावना. ती भेटत होतं तिथंच घावना झालं. गाडी हळूच इथं पण भेटणं झालं, कुठंच भेटेना. काय सुद्धा पॅकिंग नाही झालेली, काही सुद्धा नाही. तर खूप बरं वाटतं खेड्यागावात नाही बाजारला संध्याकाळी या, काय पावशेरभर देशी माळवं घेऊन जावा. आणि बघा, देशी माळवं कशी हे जे बसलेत, कशाचे आपले शेती शेतकरी मस्त असतं. आणि दिल्लीकडे काय असतं? केमिकल असतं ना. तरी बघा, दुकान वगैरे आहे. दिल्लीकडे कुठं ती घाण पाण्यात उगवते, तेच विकतात, तेच खायला. आपण काही बघायला पण जात नाही त्यामुळं. तर चला, नमकीन बघू. किराणमालाच्या दुकानात आलोय आता आम्ही नमकीन घ्यायला. तर बघू शकता, गुलाबजामुन वगैरे. तर घेतलं आम्ही, निघालोय. तर मायाच्या हातात खूप आहे, माझ्या हातात पण खूप शॉपिंग झाली आमची. असं सामान पॅक करू आता आपण डाळ वेळ. ठीक आहे माया, सगळं पॅक करू आता. हो का, इथून रोड चाललोय. भाऊजी येणार आहेत आम्हाला न्यायला दोघीला.